नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवउत्सवातला भाग दुसरा बघणार आहोत, म्हणजेच शिवबांचा जन्म आणि त्यांचं बालपण. शिवबांचा जन्म फाल्गुन वैद्य तृतीय शके 1551 आणि शिवनेरी, पुण्यातला शिवनेरी किल्ला यावरती झाला. त्यांना लहानपणी विविध गोष्टी सांगण्यात यायच्या, पण गोष्टी आपल्यासारख्या नाही, कासव आणि सस्याच्या. गोष्टी खूप मोठ्या असायच्या. गोष्टी असायच्या अभिमन्यूच्या शौर्याच्या, गोष्टी अर्जुनाच्या, गोष्टी श्रीकृष्णांच्या पराक्रमाच्या आणि श्री रामचंद्रांच्या. आणि जसजसे शिवाजी मोठे होत होते त्यांचे विविध प्रकारचे खेळ देखील होते, पण खेळ आपल्यासारखे साधारण नव्हते. सूर पारंब्या खेळणं, गोट्या लगोऱ्या हे शिवाजींचे खेळ कुठले? शिवाजींचे खेळ घोडेस्वारी करणं, सकाळी सकाळी आपल्या सवंगड्यांना एकत्र करायचं, घराबाहेर पडायचं. वेगवेगळ्या जातीपंथातले त्यांचे मित्र होते, कोणी महार, कोणी मातंग, कोणी बुद्ध, कोणी मराठा, कोणी कोळी, कोणी कुणबी, कोणी धनगर, कोणी शिंपी, कोणी लोहार, असे वेगवेगळ्या विविध जातीपंथातले त्यांचे मित्र एकत्र यायचे आणि मग त्यांचा खेळ सुरू व्हायचा. कोणीतरी घोडेस्वारी करणार, तलवारीचं युद्ध होणार, कुस्ती खेळणार, कोणीतरी सिंहासनावरती बसणार, कोणी न्याय करणार, न्यायाधीश बनणार, असे त्यांचा दुपारपर्यंत खेळ रमायचा. आणि दुपारी सर्वांनी आपापली शिदोरी सोडून एका झाडाखाली बसून जेवण सुरू करायचं. पण खाऊ देतील ते शिवबा कुठले? सर्वांच्या शिदोऱ्या सोडण्यात यायच्या. कोणाची ज्वारीची भाकर, कोणाची तांदळाची, कोणाची नागलीची, कोणाचं ठेचा, कोणाचं लोणचं, कोणाचं वरण, कोणाचं भात, असा सर्वांचा एकत्र गोपाळ काला करण्यात यायचा. आणि तो गोपाळ काला सर्वांना पानावरती वाटण्यात यायचा. सर्वांचं ताट बनायचं, सर्वांचं पान वाढायचं, पण तिथे मात्र शिवबांचं पान वाढल्याने जायचं. सर्वांना वाटायचं की हा तर मोठ्या सरदाराचा मुलगा आहे, हा आपल्यात कशाला खाईल, म्हणूनच याचं ताट नाही बनायचं. पण त्यावेळेला मात्र शिवाजी प्रत्येकाच्या ताटातून एक एक घास खायचे. तर त्यावेळेला त्यांच्या सवंगड्यांना, त्यांच्या मित्रांना सुद्धा शिवबा आपले नाही वाटायचे. शिवबा आपले नाही वाटायचे कारण शिवबा त्यांना माझे वाटायचे. शिवबा याचा असेल, शिवबा त्याचा असेल, पण शिवबा माझा देखील आहे, अशी भावना त्यांच्या मनात यायची.